नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. एकदा मला सर्वांनी सांगा बरं, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? आवाज व्यवस्थित येतो का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? तर आजचा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण प्रामुख्याने कशाबद्दल बोलणार आहोत की इंग्लिश या विषयाची तयारी कशा पद्धतीने आपण करू शकतो. T E T exam, Maha T E T exam जी आहे, पेपर वन असो किंवा पेपर टू असो, यामध्ये इंग्लिश हा विषय आहे आणि त्याची तयारी आपण नेमकं कशा पद्धतीने करतो हे सर्व डिस्कशन आपण आज या लेक्चरमध्ये करणार आहोत. आलं लक्षामध्ये? चला तर सर्वांनी शेवटपर्यंत लेक्चर बघायचं आहे. आपल्याला अतिशय महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो माहिती या लेक्चरमधून मिळणार आहे. तत्पूर्वी मला एकदा सांगा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? आवाज व्यवस्थित येतोय का? स्क्रीन व्यवस्थित दिसते का तुम्हाला? सांगा बरं. आणि जे विद्यार्थी maha T E T exam दोन हजार चोवीस तयारी करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नवीन बॅच काय केलेली आहे, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने लॉन्च केली आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे नोट्स असतील आपल्या, तर टेस्ट सिरीज असेल, हे सर्व टॉपिक येस हे सर्व तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थितपणे प्रोव्हाइड केलं जाणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? ज्यांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी काय करायचं आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा विद्यार्थी मित्रांनो चला तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यावर बरेचसे आपले फ्री डेमो लेक्चर आहेत, सर्व विषयाचे आपण फ्री डेमो लेक्चर टाकलेले आहेत. तुम्ही ते डेमो लेक्चर बघू शकता आणि त्यानंतर बॅच ही जॉईन करू शकता. क्लिअर? चलो तर आपण सुरुवात करूयात विद्यार्थी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं जर बघितलं या ठिकाणी इंग्लिश या विषयाची तयारी करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात, सर्वात महत्त्वाचं आहे पीवायक्यू आपल्याला बघायचे. काय विद्यार्थी मित्रांनो, पीवायक्यू सर्वात महत्त्वाचे आहेत की नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. पीवायक्यू मधून काय समजणार आहे आपल्याला, नेमकं कोणता टॉपिक जास्त महत्त्वाचा आहे, कोणत्या टॉपिकवर जास्त फोकस केलेला आहे आणि हा पेपर कशा पद्धतीने असतो, बरोबर आहे. जर आपण बघितलं येते लक्षामध्ये, जर आपण बघितलं तर पेपर वन आणि पेपर टू दोन्हीही जर बघितले तर यामध्ये आपल्याला दिसून येईल की इंग्लिशचे किती प्रश्न असतात, तीस क्वेश्चन हे इंग्लिश या टॉपिकवर असतात किंवा इंग्लिश या विषयाचे किती प्रश्न असतात, तीस हे प्रश्न असतात. मग आपण नेमकं कशा पद्धतीने तयारी करू शकतो हे आपल्याला या लेक्चरमधून बघायचं आहे. प्रामुख्याने सुरुवातीला आपण काय करणार आहोत की महत्त्वाचे टॉपिक कोणते आणि कशा पद्धतीने त्याची तयारी करायची आहे. येस येस तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स मिळतील. नोट्स ज्यांना हव्या असतील, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी आपलं कमेंट बॉक्समध्ये एक कॉन्टॅक्ट नंबर आलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता किंवा दिलेल्या नंबरवर कॉल केला तरी सुद्धा चालणार आहे.
क्लिअर आहे सर्वांना? चलो तर एकदा बघूयात विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश या विषयाचा अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. प्रामुख्याने जर बाकीचे विषय बघितले तर आपण सर्वजण काय करतो, सर्व विषयाचा अभ्यास व्यवस्थित करतो, परंतु इंग्लिशचा अभ्यास करताना आपण तेवढं प्रामुख्याने जर बघितलं पूर्ण आपलं पोटेन्शियल देत नाही किंवा आपण पूर्णपणे अभ्यास करत नाही, बरोबर आहे. त्यामुळे काय होतं, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना इंग्लिश या विषयामध्ये अडचण येते. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं इंग्लिशचे प्रश्न आपण सोडू शकतो, फक्त आपल्याला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेसिक आपलं क्लिअर करून घ्यायचं एकदा. येते लक्षामध्ये? बेसिक सर्वांना व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे पी पीवाय क्यू तुम्ही काय करू शकता, बघू शकता. आता पीवाय क्यू का बघायचे आहेत, पीवाय क्यू मधून तुम्हाला समजणार आहे, येते लक्षामध्ये, पीवाय क्यू मधून तुम्हाला समजणार आहे कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. आणि त्यावरून मी काय केलं आहे, एक महत्त्वाचे जे टॉपिक आहे त्याची लिस्ट बनवलेली आहे, ते मी सांगणार आहे तुम्हाला. फक्त काय करा, शेवटपर्यंत सर्वांनी एकदा लेक्चर व्यवस्थित बघायचं आहे. क्लिअर आहे? चलो तर आता बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचं म्हणजे आपण बघूयात इंग्लिशचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो ना तर इंग्लिशला दोन पार्टमध्ये डिवाइड करा. इंग्लिशला दोन पार्टमध्ये आपल्याला डिवाइड करायचं आहे. एक पार्ट आहे ग्रामर आणि दुसरं काय विद्यार्थी मित्रांनो, व्होकॅबचा पार्ट आहे. आता यामध्ये सुद्धा महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी काय आहे, जो ग्रामरचा पोर्शन असतो ना तो आपण सर्वजण व्यवस्थित करतो. जे पण इंग्लिशचा अभ्यास करतात त्यामध्ये आपण प्रामुख्याने काय करतो, ग्रामरचा जो पोर्शन आहे तो व्यवस्थित क्लिअर करतो, परंतु व्होकॅबकडे आपण दुर्लक्ष करतो. येते लक्षामध्ये? असं करायचं नाहीये. व्होकॅब हा जो टॉपिक आहे हा कंटिन्यू आपल्याला करण्यासारखा अभ्यास आहे, बरोबर आहे. इंग्लिशचा अभ्यास करताना एकदा ग्रामर, ग्रामरमध्ये काय आहे, जे महत्वाचे टॉपिक आहेत ते महत्वाचे टॉपिक कशा पद्धतीने एकदा आपण अंडरस्टँड करून घेतले, समजून घेतले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट त्याचे सर्व रूल्स, कारण की ग्रामर जे आहे विद्यार्थी मित्रांनो रूल्सवर आहे. तुम्हाला एकदा सर्व रूल्स समजले तर तुम्ही ग्रामरचा कोणताही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. परंतु व्होकॅबचं तसं नाहीये, कारण की का हा जो टॉपिक आहे खूप जास्त व्हास्ट टॉपिक आहे, त्यामध्ये खूप जास्त डेटा आपल्याला वाचण्यासारखा असतो, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचंय, आपल्याला जो व्होकॅबचा टॉपिक आहे, व्होकॅबलरी ज्याला आपण म्हणतो, त्याचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवायचा आहे पेपरपर्यंत, बरोबर आहे. जितका जास्त तुमचा शब्दसंग्रह असेल, जितकं जास्त तुम्ही त्याचं वाच वाचन असेल किंवा जितके जास्त आता वेगवेगळे इतके पेपर होतात, सर्व पेपरमध्ये काय करायचं आपल्याला, जे पीवाय क्यू असतील ना ते व्होकॅबच्या आधी करून घ्या. आणि लक्षात घ्या, टीईटीचा पेपर जर बघितला तुम्ही किंवा टीईटीचा जर अभ्यासक्रम बघितला ना तो Mpsc च्या पेपर सारखा आहे बरं का, Mpsc च्या लेवलचा आहे. इंग्लिश बद्दल बोलतोय मी, प्रामुख्याने कशाबद्दल बोलतोय, इंग्लिश या घटकाबद्दल बोलतोय. इंग्लिशचा जर तुम्ही Mpsc चा जर बघितला सिलेबस किंवा त्याचा पेपरचा पॅटर्न बघितला तर तुम्हाला टीईटीचा पेपर सुद्धा त्याच पद्धतीने दिसेल. म्हणजे मग लक्षात घ्या, आपल्याला अभ्यास सुद्धा त्याच लेवलचा करावा लागणार आहे, अभ्यास त्याच लेवलचा करायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्याला विद्यार्थी मित्रांनो महत्वाचं अभ्यास करायचा आहे प्रामुख्याने व्यवस्थित बेसिक कन्सेप्ट सहित, त्याचबरोबर Revision व्यवस्थित पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रश्न उत्तर तुमचा सॉल्व्ह करण्याचा काय पाहिजे, हे विद्यार्थी मित्रांनो सराव पाहिजे, कारण की बरेचसे प्रश्न काय होतात बऱ्यापैकी कधी रिपीट होतात आणि तुम्ही जितके जास्त पीवायक्यू कराल कशाचे व्होकॅबलरीचे, तितका तुम्हाला जास्त डायरेक्ट फायदा कशामध्ये होणार आहे, पेपरमध्ये. बरोबर आहे. हे तुम्हाला सर्वांना बेसिक एकदा समजलंय. आपण पीवायक्यू अनालिसिस व्यवस्थित करायचंय आणि आता लवकरच उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या आपण म्हणजे युट्यूब चॅनलवर एक फ्रीमध्ये सिरीज चालू करतोय, ज्यामध्ये आतापर्यंत जितके पण पेपर झालेत किंवा जितके पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत ना, मग पेपर वन पेपर टू चे इंग्लिशचे सर्व पीवायक्यू आपण घेणार आहोत. त्याची एक सिरीज लवकरच चालू होणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत कुणीही आपलं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर काय करून घ्या, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे काय तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि आपण ती सिरीज लवकरच चालू करतोय. फक्त इंग्लिशच नाही, सर्व विषयाचे पीवायक्यू अनालिसिस खास कशासाठी, टीईटी साठी ही आपण एक नवीन सिरीज चालू करतोय. त्यामध्ये आपण बघणार आहे प्रत्येक विषय घेणार आहोत, प्रत्येक वेगवेगळे जे टीचर आहेत उत्कर्ष इन्स्टिट्यूटचे तो त्यांचा विषय घेतील. आपण काय करणार आहोत, मी इंग्लिशचा अनालिसिस घेणार आहे, ज्यामध्ये कशा पद्धतीने पेपर आलाय, काय प्रश्न विचारले जातात, काय आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो, हे सर्व आपल्याला काय करायचंय त्या ठिकाणी डिस्कस करायचं आहे. क्लिअर सर्वांना? चलो एकदा आपण बघूयात की नेमकं कशा कोणते टॉपिक आहेत की जे जास्त महत्वाचे आहेत. सुरुवातीला जर बघितलं तर आपण सुरुवात बघूयात पार्ट्स ऑफ स्पीच पासून. पार्ट्स ऑफ स्पीच येते लक्षामध्ये, ज्याला आपण काय म्हणतो शब्दांच्या जाती. आता यामध्ये जर बघितलं वेगवेगळ्या पेपरमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्व पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये काय काय येतं, नाऊन येतं बरं का, नाऊन येतं, प्रोनाऊन येतं, त्यानंतर जर आपण बघितलं ऍडजेक्टिव्ह आहे, वर्ब आहे, त्यानंतर ऍडवर्ब आहे, प्रिपोजिशन आहे, कंजंक्शन आहे आणि इंटरजेक्शन आहे. बरोबर आहे. आता जर बघितलं पीवायक्यू अनालिसिस व्यवस्थित केलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, सर्वात जास्त प्रश्न हे विद्यार्थी मित्रांनो वर्ब आणि प्रिपोजिशन या टॉपिकवर विचारलेले आहेत. म्हणजे आपल्याला काय करायचंय, सर्वात महत्वाचं लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, पार्ट्स ऑफ स्पीच किंवा शब्दांच्या जाती हा जो टॉपिक आहे, शब्दांच्या जाती हा टॉपिक व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं आहे. यामध्ये सर्व टॉपिकवर कधी ना कधी प्रश्न विचारलेत, परंतु जर तुम्ही असं विचाराल जास्तीत जास्त महत्वाचे प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारलेत तर वर्ब आणि प्रिपोजिशन हे टॉपिक आपल्याला अतिशय महत्वाचं काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हे महत्वाचं करायचं आहे. प्रिपोजिशनवर प्रत्येक पेपरला प्रश्न दिसेल तुम्हाला, एक दोन एक दोन म्हणजे सरासरी दोन दोन तीन तीन प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत, दोन प्रश्न तर विचारलेलेच आहे. मग आपलं काय विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो टॉपिक करणार आपण पार्ट्स ऑफ स्पीच, याचा आपलं एक डेमो लेक्चर आहे युट्यूब चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. आले लक्षामध्ये? मग आता आपल्याला विद्यार्थी मित्रांनो प्रिपोजिशन करताना किंवा यातले जे महत्वाचे टॉपिक आहेत ते करताना काय करायचंय, एकदा कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्यात. येते लक्षामध्ये? इन कधी वापरतात, ऍट कधी वापरतात, ऑन कधी वापरतात, इनटू कधी वापरतात, अंडर कधी वापरतात, हे सर्व जे प्रिपोजिशन आहेत ते एकदा व्यवस्थित अभ्यासायचे आहेत. बरोबर आहे. एकदा व्यवस्थित अभ्यासले, त्याचा नेमका रूल आपण समजून घेतला आणि त्यानंतर काय करायचंय, सर्व ज्या Exam आहेत, मग Mpsc ची Exam असू द्या, टीईटी ची Exam असू द्या, आपल्याला जितके जास्त पीवायक्यू मिळतील ना त्याचा सराव करायचा आहे. काय करायचंय आपल्याला, त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. लक्षात ठेवा, कधीही एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा सर्वांनी, आपल्याला विद्यार्थी मित्रांनो सर्व तीन तुम्हाला स्टेप फॉलो करायच्यात, त्यावेळेस तुम्हाला कोणताही विषय सोपा जाईल. एक काय, त्या विषयाच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्यात, सर्व कन्सेप्ट ज्या असतील त्या क्लिअर करायच्या. दुसरं म्हणजे जास्तीत जास्त Revision करायची. आणि महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, जितके जास्त प्रश्न तुम्ही सोडवाल, जितकं जास्त तुमचं प्रॅक्टिस असेल तितकं तुम्हाला जास्त सोपं वाटणार आहे. बरोबर आहे? आलं लक्षामध्ये? मी फक्त एका टॉपिक बद्दल सांगितले बरं का, असे भरपूर टॉपिक आपल्याला डिस्कस करायचे आहेत की कशा पद्धतीने आपण काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो. बरोबर आहे? आलं लक्षामध्ये? आता या ठिकाणी जर आपण बघितलं पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये सर्व टॉपिक आहेत, परंतु मॅक्सिमम क्वेश्चन जर बघितले आपण कशावर विचारलेले आहेत तर वर्ब आणि प्रिपोजिशन या टॉपिकवर विचारलेले आहेत. येतंय का सर्वांच्या लक्षात? मला एकदा सांगा, सर्वांना व्यवस्थित समजतंय का? मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे सर्वांच्या लक्षात येतंय का? बघा, हे जे टॉपिक मी सांगितलेत तुम्ही पीवाय क्यू चेक करा, पीवाय क्यू अनालिसिस करा, तुमच्या लक्षात येईल की मी जे जे टॉपिक सांगतोय त्यावर प्रश्न विचारलेले आहेत. येते लक्षामध्ये? प्रश्न हे विचारलेले आणि आपल्याला ते टॉपिक काय करायचे आहेत, एकदम व्यवस्थित करायचे आहेत. यावर वारंवार प्रश्न विचारतात, पुढे सुद्धा विचारले जाणार आहेत. मग हे टॉपिक आपण व्यवस्थित करणं आवश्यक आहे का? यस, आपण हे टॉपिक करणं आवश्यक आहे. क्लिअर आहे? हे झालं पार्ट्स ऑफ स्पीच बद्दल. त्यानंतर जर आपण विद्यार्थी मित्रांनो दुसरा टॉपिक बघितला तो आहे आर्टिकल्स. आर्टिकल्सवर देखील खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. काय, खूप जास्त प्रश्न विचारले आहेत. अ कधी वापरायचं, अन कधी वापरायचं, द कधी वापरायचं. परंतु हे जास्त अवघड आहे का? जास्त अवघड नाही. मी तुम्हाला सांगतोय ग्रामरचा जो पोर्शन आहे, आता या ठिकाणी मी फक्त सुरुवातीला ग्रामर बद्दल बोलतोय बरं का, व्होकॅब्युलरीचा पार्ट जो आहे त्याबद्दल आपण थोड्या वेळाने बोलणारच आहोत. यामध्ये महत्वाचं लक्षात घ्या, आता हे ग्रामर बद्दल बोलतोय. आता यातला कुठलाही टॉपिक जर तुम्ही बघितला, प्रिपोजिशन जरी बघितलं तरी तुम्हाला प्रामुख्याने काय समजून घ्यायचंय, कोणतं प्रिपोजिशन कोणत्या वेळेस वापरायचंय, त्याचे काय काय रूल्स आहेत, एकदा तुम्हाला समजलं, प्रॅक्टिस केली, तुम्ही कोणताही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. सेम तसं आहे, ज्यावेळेस तुम्ही आर्टिकलचा टॉपिक करणार आहे, अ कधी वापरणार, अन कधी वापरणार, द कधी वापरणार, हे एकदा तुम्ही समजून घेतलं, त्याचे वेगवेगळे रूल्स आपण समजून घेतले की आपल्याला विद्यार्थी मित्रांनो एकदम सोपं वाटणार आहे. हे जास्त अवघड नाही. यासाठी तुम्हाला काय करायचंय, एकदा कन्सेप्ट समजून घ्या, प्रॅक्टिस व्यवस्थित करा. हे कशाबद्दल आहे, ग्रामर बद्दल. क्लिअर आहे सर्वांना? चलो, त्यानंतर जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तिसरा टॉपिक कुठला आहे, ऍड क्वेश्चन टॅग. कुठला टॉपिक आहे, ऍड क्वेश्चन टॅग. सेम याबद्दल जरी बघितलं तरी महत्वाचं काय, रूल्स समजून घ्यायचे. ऍड क्वेश्चन टॅग करताना आपण कोणत्या महत्वाचे रूल्स फॉलो करतो, सर्वात सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापद शोधायचंय, वाक्य होकारार्थी की नकारार्थी आहे ते शोधायचंय. वाक्य होकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो, वाक्य नकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग होकारार्थी होतो. हे बेसिक रूल आपल्याला विद्यार्थी मित्रांनो सर्वांना माहिती आहेत. आणि हेच महत्वाचे, त्यामध्ये काय काय नेमकं एक्सेप्शन्स आहेत ते आपल्याला व्यवस्थित बघायचे आहेत आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. हे तीन जे टॉपिक मी सांगतोय ना, पार्ट्स ऑफ स्पीच मधले हे दोन टॉपिक, आर्टिकल्स आणि ऍड क्वेश्चन टॅग, यावर खूप सारे प्रश्न हे विचारलेले आहेत. तुम्हाला मी जे टॉपिक या ठिकाणी सांगतोय ते तुम्ही नोट करून घ्या, ते तुम्हाला व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं आहे. का तर त्यावर प्रश्न हे खूप जास्त विचारलेले आहेत. जितकं जास्त तुम्ही विद्यार्थी मित्रांनो याची प्रॅक्टिस कराल तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होणार आहे. बरोबर आहे. त्यानंतर जर आपण चौथा टॉपिक बघितला, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच.
Direct indirect speech. येत्या लक्षामध्ये? यावर सुद्धा विद्यार्थी मित्रांनो खूप सारे टॉपिक, खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. मग तुम्हाला याचं पण काय करायचं आहे, याचे बेसिक जे रूल्स आहेत, कोणत्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रिपोर्टिंग वर्ब कुठला आहे, कनेक्टर कुठला आहे, हे जे बेसिक आहे हे सर्व करून घ्यायचं आहे. पीवाय क्यू मी हे जे टॉपिक सांगतोय ना, या प्रत्येक टॉपिकचे तुम्ही टीईटीचे असतील, Mpsc चे असतील, जे पण पीवाय क्यू आहे जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा बरं का. त्याने काय होणार आहे, आपल्याला कॉन्फिडन्स येणार आहे आणि नेमकं प्रश्न आपल्याला सुटतायत का हे तुमच्या लक्षात येईल. त्या अगोदर एकदा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, Revision करा, मग प्रश्न उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. इंग्लिश हा विषय तुम्हाला शंभर टक्के काय वाटणार आहे, सोपा वाटणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचे. क्लिअर? ज्यांनी विद्यार्थी मित्रांनो आपली बॅच जॉईन केली नसेल अजून त्यांनी बॅच जॉईन करू शकता, किंवा ज्यांना स्पेशल फक्त इंग्लिशची बॅच जॉईन करायची त्यांच्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बॅच आहे. तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, बॅच जॉईन करू शकता. टीईटी जी आपली जी बॅच आहे दहा तारखेपासून, दहा ऑगस्ट पासून दुसरी नवीन बॅच सुरू होते. पहिली बॅच ऑलरेडी फुल असल्यामुळे दुसरी बॅच आपण दहा ऑगस्ट पासून चालू करतोय. त्यामध्ये तुम्हाला बेसिक पासून इंग्लिश हे परत शिकवलं जाणार आहे. ज्यांनाही बॅच जॉईन करायची त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला इंग्लिश हा विषय किंवा बाकीचे सर्व विषय टीईटी साठी अतिशय सोप्या पद्धतीने, व्यवस्थित आणि परीक्षेसाठी उपयुक्त अशा पद्धतीने शिकवले जाणार आहेत. क्लिअर सर्वांना? आलं लक्षामध्ये? आता जर आपण पुढचा टॉपिक बघितला तो आहे विद्यार्थी मित्रांनो चेंज the voice. यामध्ये सुद्धा सेम तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळे जे नियम आहेत, पहिले तर आपल्याला समजलं पाहिजे सेंटेन्स कोणत्या पद्धतीचे आहे आणि कशा पद्धतीने आपण त्याला चेंज करू शकतो, बरोबर आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, ज्याला आपण मराठी व्याकरणामध्ये काय म्हणतो, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग. कशामध्ये कर्ता महत्वाचा असतो म्हणजे सब्जेक्ट महत्वाचा असतो, कशामध्ये कर्म किंवा ऑब्जेक्ट महत्वाचा असतं. आता हा टॉपिक करण्याच्या अगोदर तुम्हाला बेसिक सर्व गोष्टी माहिती पाहिजे. नेमकं आपण सब्जेक्ट कशाला म्हणतो, आपण ऑब्जेक्ट कशाला म्हणतो, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो नेमकं वर्ब काय आहे, वाक्यामध्ये ते कसं ओळखायचं, त्याचं काम काय असतं, या सर्व बेसिक गोष्टी काय करायच्या आधी आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर आपलं टेन्स, टेन्स बेसिक जे आहे टेन्सचं हे माहिती पाहिजे. जर वाक्य तुम्हाला विचारलं टेन्स आपल्याला ओळखता आला तरच आपण काय करू शकतो विद्यार्थी मित्रांनो, याचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी महत्वाचं आणि सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा, हा जो पोर्शन आहे ना, हा जो पोर्शन दिलेला आहे आपण, तर तो तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उपयोगी पडणार आहे. कसं उपयोगी पडणार आहे ते सुद्धा सांगतोय. जसं आत्ताच आपण बघितलं ना, या ठिकाणी चेंज the voice असेल, यामध्ये तुम्हाला वर्ब अतिशय महत्वाचं आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो. वर्ब हा टॉपिक व्यवस्थित येणं गरजेचं आहे, टेन्स हा टॉपिक व्यवस्थित येणं गरजेचं आहे, सब्जेक्ट काय आहे, ऑब्जेक्ट काय आहे, या सर्व बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून एकदा बेसिक क्लिअर करणं आपल्याला काय करायचंय, बेसिक क्लिअर करायचंय. समजलं सर्वांना? जर आपण या ठिकाणी पुढचा टॉपिक बघितला, पुढचा टॉपिक अजून काय काय आपल्याला महत्वाचं, तर क्लॉजेस.
हा टॉपिक सुद्धा परीक्षेला खूप वेळा विद्यार्थी मित्रांनो विचारला जातो. मी जे टॉपिक सांगतोय ते टॉपिक तुम्ही व्यवस्थित नोट करून घ्या बरं का. परत सांगतोय कारण की या टॉपिकवर सर्वात जास्त प्रश्न आहेत, तुम्ही अनालिसिस हे करू शकता. समजलं? आता हे जे टॉपिक आहेत यावर खूप जास्त प्रश्न विचारलेले आहेत. तसं आपण अजून काही टॉपिक घेऊयात की जे मला वाटतंय की ज्यावर प्रश्न विचारले आहेत. त्यानंतर आहे types of sentence, types of sentence sentences, ज्यामध्ये तुम्हाला काय काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, डिक्लेरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो म्हणजे विधानार्थी वाक्य काय आहे, कशा पद्धतीने आपण विधानार्थी वाक्याचं रूपांतर करू शकतो, येते लक्षामध्ये. विधानार्थी असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, इंट्रोगेटिव्ह प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय असतं, त्यानंतर इम्पेरेटिव्ह किंवा आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय असतं, आणि एक्सक्लेमेटरी म्हणजे जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय असतं, हे आपल्याला व्यवस्थित करायचंय. तुम्हाला काय करतात, एक क्वेश्चन देतात म्हणजे एक सेंटेन्स देतात आणि सांगतात की चे की म्हणजे तुम्ही त्याचं वाक्य रूपांतर करा. तुम्हाला इंटरोगेटिव्ह देतील आणि इम्पेरेटिव्ह मध्ये कन्वर्ट करायला सांगतील किंवा तुम्हाला असर्टिव्ह देतील इम्पेरेटिव्ह मध्ये. मग यासाठी काय गरजेचं आहे, सर्व आपल्याला जे पण सेंटेन्सचे टाईप आहेत ते सर्व व्यवस्थित माहिती असणं, व्यवस्थित लक्षात असणं गरजेचं आहे. क्लिअर सर्वांना? बेसिक हे या ठिकाणी महत्वाचं आहे. पुढचा जर टॉपिक आपण बघितला ज्यावर वारंवार प्रश्न विचारते विचारतात तो म्हणजे आहे टेन्स. येत्या लक्षामध्ये? हे जे मी टॉपिक सांगितलेत यावर विद्यार्थी मित्रांनो खूप सारे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, बरोबर आहे. आणि यावर हे सर्व टॉपिक परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत, अतिशय महत्वाचे आहेत. इतके टॉपिक झाले. जर अजून आपण बघितलं, आता दोन महत्वाचे टॉपिक असे सांगतो ते विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या बाकीच्या ग्रामरच्या सर्व पोर्शनवर डिपेंड आहेत. क्लिअर? कोणकोणते? एक जर आपण बघितलं spot the error, spot the error हा टॉपिक विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच वेळा विचारतात. आणि दुसरं काय आहे पॅराजंबल किंवा याला आपण काय म्हणतो सेंटेन्स रिअरेंजमेंट असं म्हणतो, बरोबर आहे. मग आता हा टॉपिक जर बघितला इंग्लिशमध्ये प्रॉपर असा टॉपिक आहे का? नाहीये. परंतु स्पॉट the error मध्ये काय करतात, तुम्हाला एक सेंटेन्स देतात आणि सेंटेन्सच्या कोणत्या पार्टमध्ये नेमकं एरर केलेली आहे, एरर म्हणजे बनवलेली आहे, हे आपल्याला शोधायचं असतं. हे शोधायचं यासाठी आपलं विद्यार्थी मित्रांनो हे बेसिक सर्व क्लिअर असणं गरजेचं आहे बरं का. नेमकं यामध्ये एरर प्रामुख्याने जर आपण बघितलं, कधी कधी काय करतात, चुकीचा वर्बचा फॉर्म यूज केलेला असतो, टेन्स कधीतरी चुकून ठेवलेला असतो, प्रिपोजिशन रॉंग वापरलेलं असतं किंवा आर्टिकल चुकीचे वापरलेले असतात. हे आपण कधी सॉल्व्ह करू शकतो, स्पॉट the एररचे क्वेश्चन कधी सॉल्व्ह करू शकतो, ह्या इकडचं जर आपला सर्व पोर्शन व्यवस्थित असेल तरच करू शकतो. लक्षात घ्या बरं का. म्हणजे या बोर्डवर आता मी जे पण टॉपिक लिहिले आहेत ते तुम्हाला व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं आहे, बरोबर आहे. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, स्पॉट the एररचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. सेम तसंच कशाबद्दल आहे, पॅराजंबल बद्दल. तुम्हाला काय करतात, चार सेंटेन्स देतील, चार पाच सेंटेन्स देतील आणि त्यांना व्यवस्थित अरेंज करायला सांगतील. परंतु हे तुम्ही कधी करू शकता विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेस तुमचं हे बेसिक काय असणार आहे, व्यवस्थित असणार आहे, बेसिकचं तुम्हाला प्रॉपर नॉलेज असणार आहे. आलं लक्षामध्ये? तर हे सर्व टॉपिक सर्वांनी काय करा, एकदा नोट करून घ्या. तुम्हाला हे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप जास्त विचारले जातात. याच टॉपिकवर ग्रामरचे सर्वात जास्त प्रश्न बघितले या टॉपिकवर आहे. आणि अजून एक टॉपिक राहिला तो म्हणजे आपला पंक्च्युएशन.
येते लक्षामध्ये, ज्याला आपण काय म्हणतो विरामचिन्ह. विरामचिन्ह हा जो टॉपिक आहे यावर सुद्धा प्रश्न विचारतात. एवढेच टॉपिक जरी तुम्ही केले तरी तुम्हाला इंग्लिशला खूप जास्त मार्क्स मिळू शकतात. परंतु तुम्ही चेक करा, अनालिसिस करा आणि आपण तसे सिरीज चालूच करतोय, या सर्व टॉपिकच्या बाहेर तुम्हाला प्रश्न सापडणार नाही. काही प्रश्न विचारले आहेत, कधी फिगर ऑफ स्पीचवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे पॅराग्राफ जे आहे पॅराग्राफवर तर पाच प्रश्न हे विचारतात म्हणजे विचारतात. आता त्याचा अभ्यास कसा करायचा आहे त्यासाठी प्रामुख्याने तुम्हाला काय करायचं आहे, फक्त प्रॅक्टिस करायची, खूप जास्त सराव करायचा आहे. आपण वेगवेगळे जे आलेले आहेत पीवायक्यू, परत एकदा सांगतो पीवायक्यू खूप जास्त महत्वाचे आहे, प्रॅक्टिस खूप जास्त महत्वाची. तुम्ही वेगवेगळे Exam ला आलेले पॅराग्राफ बघू शकता, कशा पद्धतीने सॉल्व्ह केले जातात किंवा कशा पद्धतीने त्याचं काय उत्तर येत आहे. जितकी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तितका तुम्हाला तिथे फायदा होणार आहे. असं ॲज सच मी तुम्हाला असं सांगू शकत नाही कुणीही की हा पॅराग्राफ याच पद्धतीने सोडवा त्याच पद्धतीने सोडवा. त्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन हा आहे की तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त पॅराग्राफ सॉल्व्ह करून बघा, स्वतः सॉल्व्ह करून बघा कशा पद्धतीने उत्तर येतंय, कशा पद्धतीने आपण ज्या कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आन्सर त्याचे देऊ शकतो. हे कधी करू शकता, प्रॅक्टिस असल्यानंतर. आलंय लक्षात सर्वांना? मला एकदा सर्वांनी पटकन सांगा, सर्वांना हे समजलंय का तुम्हाला? ग्रामर, इंग्लिश ग्रामरमध्ये एवढे टॉपिक व्यवस्थित करणं खूप जास्त गरजेचं आहे. एकदा पटपट सर्वांनी कमेंट करा बरं, इथपर्यंत सर्वांना क्लिअर आहे का? इथपर्यंत सर्वांना समजलेलं आहे का? चला पटपट कमेंट करा. परत एकदा सांगतो थोडक्यात आपण काय बघितलंय, ग्रामरचे हे जे पोर्शन आहेत यामध्ये तुम्हाला तीन स्टेप फॉलो करायचे आहेत. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे बेसिक एकदा क्लिअर करून घ्यायचं आहे, बेसिक तो टॉपिक शिकायचा आहे, त्याची Revision प्रॉपर करायची, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सॉल्व्ह करायचे. तुम्ही वेगवेगळ्या बुक्समधून सॉल्व्ह करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, पीवायक्यू अनालिसिस करू शकता. एवढे तीन जरी तुम्ही प्रोसेस कंटिन्यू विद्यार्थी मित्रांनो फॉलो केल्या तरी इंग्लिश ग्रामर तुमचं एकदम व्यवस्थित होणार आहे. आणि ज्यांना स्पेशल इंग्लिशची बॅच जॉईन करायची ते सुद्धा उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये काय करू शकतात, बॅच ही जॉईन करू शकतात. आलं लक्षामध्ये? ग्रामरचा पोर्शन सर्वांना समजलाय, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, कोणते महत्त्वाचे टॉपिक आहे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात हे तुम्हाला या स्लाइडवरून समजणार आहे. पुढे जर आता आपण बघितलं, पुढचा आपला मेन जो आहे भाग तो काय विद्यार्थी मित्रांनो, व्होकॅबचा अभ्यास कसा करायचा आहे, व्होकॅबलरी ज्याला आपण म्हणतो त्याचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विचारलं आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारतात, सिनॉनिम्स, सिनॉनिम्स विचारतात म्हणजे समानार्थी शब्द येते लक्षामध्ये. त्यानंतर अँटोनिम्स विचारतात, विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो वन वर्ड सबस्टिट्यूशन. त्यानंतर जर बघितलं इडियम्स आणि फ्रेजेस.
त्यानंतर जर बघितलं प्रोवर्ब्स, येते लक्षामध्ये. त्यानंतर आहे मिसपेल्ट म्हणून एक टॉपिक आहे, तो सुद्धा आपल्याला काय करतात बऱ्याच वेळा विद्यार्थी मित्रांनो विचारतात. हे एवढे सर्व टॉपिक आहे, परंतु हे जरी कमी टॉपिक वाटत असले तरी हे सोपे नाहीयेत. सोपे का नाहीत विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं हा सर्व पोर्शन जो आहे तो खूप जास्त वास्ट आहे, खूप जास्त यामध्ये डेटा आहे. आपल्याला सांगता येईल का जगामध्ये इतके समानार्थी शब्द आहेत, इतके विरुद्धार्थी शब्द आहेत, प्रॉपर कोणता विचारतील नाही. मग तुम्ही याचा अभ्यास काय करताना काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, जितकं जास्तीत जास्त तुम्ही रीडिंग करू शकता, जितके जास्तीत जास्त वाचन करू शकता तेवढं वाचन करा. याचं पण सेम आहे, तुम्ही वेगवेगळ्या सगळ्या Exam घ्या, मग tet असेल, Mpsc असेल किंवा कोणत्याही विद्यार्थी मित्रांनो I B P S T C एसच्या पण Exam तुम्ही बघू शकता किंवा त्यानंतर एस एस सीच्या Exam बघू शकता. कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत त्याचं विद्यार्थी मित्रांनो ते प्रश्न रिपीट होण्याचा चान्स देखील असतो, हे लक्षात ठेवा. हे कशा बाबतीत करायचंय, सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, यामध्ये तुम्हाला काय करायचंय या सर्व टॉपिकमध्ये येते लक्षामध्ये. हे सर्व जे टॉपिक आहेत विद्यार्थी मित्रांनो ते आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त वाचन करून सॉल्व्ह करू शकता. जसं तुम्हाला मी सांगितलं ना, ग्रामरचा पोर्शन काय आहे, तुम्ही आता ॲड क्वेश्चन टॅग केला, आज ॲड क्वेश्चन टॅग केला, त्याचे सर्व महत्त्वाचे रूल्स फॉलो केले, सर्व महत्त्वाचे रूल्स तुमच्या एकदा लक्षात आले, लिहून घेतले, रिवाइज केले, तुम्ही ॲड क्वेश्चन टॅग कधीही विसरू शकत नाही. परंतु सेम तसं व्होकॅबलरीचं नाही ना, व्होकॅबलरी तुम्हाला काय करायचंय कंटिन्यू वाचत राहायचंय. येते लक्षामध्ये. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो दोन तास किंवा तीन तास इंग्लिशचा अभ्यास करत असाल तर डेली तुम्हाला त्यामधला काही ना काहीतरी वेळ काय करावा लागणार आहे, या पोर्शनला द्यावा लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त वेळ खर्च कराल, जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह कराल किंवा पीवाय क्यू अनालिसिस कराल, तुम्हाला हा पोर्शन सोपा जाईल. येते लक्षामध्ये. त्यामुळे सर्वांनी व्होकॅबलरीचा अभ्यास करताना काय करायचंय, कंटिन्यू दररोज अभ्यास करत राहायचंय, दररोज अभ्यास करत राहायचंय. त्याने तुमचा शब्दसंग्रह वाढणार आहे, जास्तीत जास्त गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात बघा बरं का, ते सुद्धा आपल्याला काय करायचं या ठिकाणी चेक करायचं आहे. सेम तसंच काय करा, वन वर्ड सबस्टिट्यूशन बऱ्याच Exam ला हा प्रश्न विचारला जातो. मग कशा पद्धतीचे प्रश्न आलेत किंवा आपल्या टीईटीच्या Exam ला कशा पद्धतीचे प्रश्न आलेत ते एकदा सर्वांनी चेक करून घ्या आणि त्याने अभ्यास करायचा आहे. आपण सुद्धा काय करणार विद्यार्थी मित्रांनो, खूप जास्त सेशन्स घेऊन येणार आहे, खास फक्त व्होकॅबलरीवर नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत आपण जास्तीत जास्त जास्त प्रॅक्टिस करूनच घेणार आहे. ग्रामरपेक्षा जास्त आपण जर बघितलं व्होकॅबलरीची प्रॅक्टिस जास्त करून घेणार आहे. ग्रामरचं बेसिक Revision आणि क्वेश्चन सॉल्व्ह करणं आणि व्होकॅबलरी जर बघितलं जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेणं. तुम्ही सुद्धा वाचायचे, तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या पीडीएफ दिल्या जातील किंवा आपण सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न कशा पद्धतीचे विचारलेत, जे प्रश्न रिपीट होतात, जे महत्वाचे शब्द आहेत ते जास्त वेळा विचारतात, येते लक्षामध्ये सर्व टाईपचे बरं का. मग ते सिनॉनिम्स मध्ये कोणते प्रश्न खूप जास्त वेळा विचारलेत, अँटोनिम्स मध्ये कोणते विचारलेत किंवा वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये कोणते विचारलेत, कोणते कोणते असे इडियम्स किंवा फ्रेजेस आहेत ज्याला आपण वाक्प्रचार म्हणी वगैरे म्हणतो, येते लक्षामध्ये, कोणते जास्तीत जास्त विचारलेत ते सुद्धा आपण काय करणार आहे या ठिकाणी करून घेणार आहे. त्याचे सुद्धा मॅरेथॉन लेक्चर येतात. आपण उत्कर्ष इन्स्टिट्यूट तर्फे जितकं जास्तीत जास्त तुमची प्रॅक्टिस करून घेता येईल ते या ठिकाणी शंभर टक्के करून घेणार आहोत. आणि आता हा जो मिसपेल्ड वर्ड आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तुम्हाला पाच ऑप्शन देतील, एखादा शब्द त्याचं एक स्पेलिंग करेक्ट देतील किंवा पाच वेगळे शब्द देतील, पाच वेगळे वर्ड देतील आणि त्यातला एकच काय असेल, चुकीचं स्पेलिंग असेल, हे आपल्याला ओळखायचं आहे. याची सुद्धा काय करावी लागणार आहे, प्रॅक्टिस करावी लागणार आहे. जर तुम्ही हे पूर्ण सेशन आतापर्यंत बघितलं असेल मागच्या वीस पंचवीस मिनिटापासून, तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, मी वारंवार काय म्हणतोय, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. का तर विद्यार्थी मित्रांनो, जर प्रॅक्टिस व्यवस्थित असेल ना आपली, तर आपल्याला प्रश्न हे खूप जास्त सुटणार आहेत. आणि व्होकॅबलरीसाठी प्रॅक्टिस खूप जास्त महत्वाची, वाचन करायचं, वेगवेगळे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. व्होकॅबलरी वेगळं काही नाही ना, यामध्ये काय अशी कन्सेप्ट वगैरे आहे का, नाहीये. तुमचं वाचन जास्त असणं, जसं ग्रामरमध्ये तुम्हाला कन्सेप्ट शिकायचे आहेत, वेगवेगळे रूल्स शिकायचे आहेत, ते लक्षात ठेवायचे आणि अप्लाय करून बघायचे आहेत, बरोबर आहे. तसं या ठिकाणी नाहीये. तसं व्होकॅबलरीमध्ये काय, तुमचं वाचन जास्त असणं गरजेचं आहे, तुम्हाला जास्तीत जास्त शब्दसंग्रह असणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि हे कधी होईल, ज्यावेळेस तुम्ही खूप जास्त प्रॅक्टिस कराल. आलंय का लक्षामध्ये? अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जो ग्रामरचा पोर्शन आहे त्याचबरोबर जो आपला व्होकॅबलरीचा पोर्शन आहे, सर्व पोर्शन व्यवस्थित Combine करून टीईटीचा जो Exam Exam आहे ती आपल्याला पास व्हायची आहे, बरोबर आहे. आणि यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुमच्या बरोबर आहे. जसं मी सांगितलं, तुम्ही काय करू शकता, टीईटीची जी बॅच आहे आपली ती बॅच सुद्धा जॉईन करू शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी असलेली ही बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषय आपण डिटेलमध्ये शिकवणार. जे पण तुमचे विषय आहेत सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. त्याचबरोबर पेपरच्या अगोदर आपली फी फ्रीमध्ये फास्ट ट्रॅक बॅच असेल, म्हणजे सर्व सिलेबस जो आहे येते लक्षामध्ये येते लक्षामध्ये. महत्वाचं म्हणजे जे पण आपले विद्यार्थी मित्रांनो पेपरच्या अगोदरचा वेळ असतो, fast track batch, revision batch ज्याला म्हणतो, ती सुद्धा बॅच तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. नोट्स मिळतील आपल्या, पीडीएफ नोट्स असतील आणि जास्तीत जास्त प्रश्न उत्तराचा सराव तुमच्याकडून करून घेतला जाईल. टेस्ट सिरीज सुद्धा आपण यामध्ये देणार आहोत. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. ज्यांना बॅच जॉईन करायची किंवा ज्यांना आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही मेसेज केला व्हॉट्सअप तरी सुद्धा चालणार आहे. कोणत्याही Exam बद्दल तुमचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा येते लक्षामध्ये. जे पण तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही प्रश्न काय करू शकता, या नंबरवर कॉल करून मेसेज करून विचारू शकता. आले लक्षामध्ये सर्वांना? फक्त ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला इंग्लिशची बॅच जॉईन करायची आहे ते सुद्धा विद्यार्थी मित्रांनो इंग्लिशची बॅच जॉईन करू शकतात. त्यासाठी सुद्धा तुम्हाला याच नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. सहा महिने व्हॅलिडिटी असलेली बॅच केवळ चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ही जी बॅच आहे यामध्ये आपले सर्व ग्रामरचा पोर्शन त्याचबरोबर व्होकॅबलरीचा पोर्शन जो आहे आपण कव्हर करणार आहोत. आले लक्षामध्ये? चला तर तुम्हा सर्वांना हे लेक्चर नक्की आवडलं असेल, तुमच्या फायद्याचं असेल अशी अपेक्षा करतो. आणि ज्या पद्धतीने सांगितलंय, जर तुम्ही अभ्यास नक्की अभ्यास करा, तुम्हाला फायदा होईल. सर्वात अगोदर तर तुम्ही पीवाय क्यू अनालिसिस करा. सुरुवातीला काय करा, पीवाय क्यू अनालिसिस करा. कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, पेपरची नेमकं लेवल कशी आहे आणि कोणत्या टॉपिकवर जास्त फोकस आहे हे एकदा समजून घ्या. आणि त्यानंतर तसे मी सर्व टॉपिक कव्हर केलेत, कोणत्या टॉपिकवर प्रश्न जास्त विचारतात, कोणते टॉपिक खूप जास्त महत्वाचे, ते मी कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाच आहे. तरी सुद्धा तुम्ही एकदा पी वाय क्यू अनालिसिस व्यवस्थित करायचं आहे. आणि आपले विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनीही अजून Utkarsh career institute app download केलं नाही त्यांनी ॲप डाउनलोड करा. खूप सारे फ्री डेमो लेक्चर आहेत वेगवेगळ्या Exam चे, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी नक्की हेल्प होईल. त्याचबरोबर आता तुम्ही बघितलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण महत्त्वाचे जे पण लेक्चर्स असतात, महत्त्वाचा नोटिफिकेशन असतो, त्यावर वारंवार व्हिडिओ हे बनवत असतो. वेगवेगळ्या Exam च्या अगोदर मॅरेथॉन लेक्चर घेतो आपण, टेस्ट सिरीज घेतो, त्यासाठी सुद्धा तुम्हाला फायदा हा नक्कीच होणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? येते लक्षामध्ये? चला तर आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो थांबणार आहोत. लेक्चर कसं वाटलंय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. चलो तर भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब देखील करायचं आहे. चलो thank you, धन्यवाद.